Shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. 6 सप्टेंबर 2025 रोजी अनंत चतुर्दशी आहे. ज्यांच्याकडे 10 दिवसांचे गणपती बाप्पा असतील, अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं आहे. या तिथीचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या दिवशी भगवान विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा केली जाते. न संपणारं सुख वैभव देणारा असं हे व्रत आहे. अनंत चतुर्दशी व्रत किंवा ही पूजा कशी करायची? ही पूजा आपण सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. या दिवशी या पूजेमध्ये महत्त्वाचा अनंताचा जो धागा असतो, ज्याला 14 गाठी दिलेल्या असतात, हा धागा पूर्वीच आणा. आपल्या घरातील जेवढ्या व्यक्तींना धागा बांधायचा असेल तेवढे धागे पूजेसाठी घेऊन या. सकाळी लवकर उठायचं, देवघराजवळची जागा स्वच्छ करा, चौरंग किंवा पाट घ्यावा, त्यावरती लाल वस्त्र अंथरावं, शुद्ध तुपाचा दिवा लावायचा, गणपती बाप्पाचं स्मरण किंवा पूजन करायचं. आपल्या देवघरातील बाळकृष्णांची जी मूर्ती असते तिच्यावरती पुरुष सुक्तानं अभिषेक करायचा. अनंताचा जो धागा असतो, 14 गाठी ज्याला दिलेल्या असतात त्याला कलावा म्हणतात. हा धागा चौरंगावर ठेवून त्याचं हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून पूजन करायचं. पूजेला धूप दीपानं ओवाळून नैवेद्य दाखवायचा. श्रद्धेनं हा जो कलावा किंवा धागा असतो पुरुषांनी आपल्या उजव्या हातात, महिलांनी आपल्या डाव्या हातात बांधायचा. ओम अनंताय नमः या मंत्राचं पठण करा. विष्णू सहस्रनाम स्तोत्र वाचावं. व्यंकटेश स्तोत्राचं या दिवशी पठण करावं. भगवान विष्णूंची जी जमल ती सेवा अगदी रात्री 12 वाजेपर्यंत करावी. संपूर्ण माहितीचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर प्रदर्शित करेल, आपण तो नक्की बघावा. Shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ.